नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत.कॉममध्ये. मी प्रशांत भदाने. राज्यभरात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. या घडामोडींची माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत जावी म्हणून लोकमतने रिजनल डायरी हा विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमात आज आपण jalgaon जिल्ह्यातील jalgaon या लोकसभा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. सध्या jalgaon Loksabha मतदारसंघ हा राज्यभरात चर्चेत आहे, कारण सत्ताधारी भाजपमध्ये एकीकडे इन्कमिंग मोठ्या प्रमाणावर सुरू असताना भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि ते शिवसेना उद्धव ठाकरे गटात सामील झाले. या मतदारसंघात नेमकं असं काय घडलं की उन्मेष पाटलांनी भाजपला रामराम केला, याचीच माहिती आपण आता घेणार आहोत. भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी आपली पहिली यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये jalgaon Loksabha मतदारसंघातून विद्यमान खासदार उन्मेष पाटलांचा पत्ता कापला आणि त्यांच्याऐवजी माजी आमदार स्मिता वाघ यांना संधी दिली. त्यामुळे साहजिकच उन्मेष पाटील हे प्रचंड नाराज झाले, परंतु तिकीट कापल्यापेक्षा त्यांना नंतर जी वागणूक देण्यात आली त्या वागणुकीमुळे ते नाराज झाल्याची चर्चा आहे. कारण भाजपने अनेक पक्षांतर्गत बैठका घेतल्या, त्यांचे प्रचार मेळावे सुरू झाले, त्या ठिकाणी उन्मेष पाटलांना बोलवण्यात आलं नाही. त्यामुळे उन्मेष पाटील निश्चितच काहीतरी वेगळी भूमिका घेतील असा तर्क लावला जात होता आणि 2 आठवड्यानंतर हा तर्क प्रत्यक्षात अवतरला. उन्मेष पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सामील झाले. फक्त उन्मेष पाटील एकटे सामील झाले नाहीत, तर त्यांनी आपले मित्र पारोळ्याचे भाजपचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांना देखील आपल्यासोबत उद्धव ठाकरे गटात आणलं आणि आता उद्धव ठाकरे गटाकडून jalgaon लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळात jalgaon Loksabha मतदारसंघात भाजप एकहाती विजय मिळवेल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु गेल्या 2 आठवड्यात ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्यामुळे या ठिकाणी भाजपची वाट थोडी बिकट मानली जात आहे. भाजपने उन्मेष पाटलांचा पत्ता का कापला या प्रश्नाचं जर उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न केला तर गेल्या वर्षभरापासून ज्या काही घडामोडी घडल्या त्यावर आपल्याला एक नजर टाकावी लागेल. उन्मेष पाटलांचा आगामी निवडणुकीसाठी पत्ता कापला जाईल अशा प्रकारचं एक नरेटिव्ह गेल्या वर्षभरापासूनच सेट करण्यात आलं होतं आणि हे नरेटिव्ह सेट करण्यासाठी भाजपच्या स्थानिक नेत्यांचा हात असल्याची चर्चा आहे. यामध्ये प्रामुख्याने जी 2 नावं समोर येतात ती म्हणजे भाजपचे नेते गिरीश महाजन आणि चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण. तसं पाहायला गेलं तर मंगेश चव्हाण हे उन्मेष पाटलांचे अत्यंत जवळचे मित्र, म्हणजे 2014मध्ये उन्मेष पाटील ज्या वेळेला सुरुवातीला आमदार झाले तेव्हा त्यांना आमदार करण्यात मंगेश चव्हाणांनी मोठी साथ दिल्याची चर्चा असते. आणि नंतर 2019मध्ये ज्यावेळेस स्मिता वाघांचा पत्ता कापण्यात आला आणि उन्मेष पाटलांना तिकीट मिळालं त्यावेळेस देखील मंगेश चव्हाण हे उन्मेष पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. परंतु नंतरच्या काळात या दोन्ही मित्रांमध्ये बऱ्याच कुरबुरी झाल्या आणि त्यामुळे मंगेश चव्हाण विरुद्ध उन्मेष पाटील असाच सामना रंगत गेला आणि याच सामन्यामुळे उन्मेष पाटलांना आता भाजप सोडण्याची वेळ आल्याचं बोललं जातं. भाजपने तिकीट नाकारल्यानंतर उन्मेष पाटील not reachable होते. त्यांना पक्षाच्या बैठकांना बोलवण्यात आलं नाही, प्रचार सभांना देखील त्यांना निमंत्रण नव्हतं असं खुद्द उन्मेष पाटलांनी सांगितलं. त्यानंतर नाराज असलेल्या उन्मेष पाटलांना महाविकास आघाडीने हेरलं. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी उन्मेष पाटलांना कुरवाळण्याचा प्रयत्न केला, पण उन्मेष पाटील मात्र काहीतरी वेगळ्या विचारात होते. उन्मेष पाटलांनी आपल्यासोबत मित्र करण पवारांना आणलं आणि थेट खासदारकी सोडून त्यांनी करण पवारांना पुढे केलं. आता उन्मेष पाटलांसाठी खासदारकीच्या उमेदवारीची आयती संधी चालून आलेली होती, पण त्यांनी ही संधी का नाकारली आणि आपल्या मित्राला पुढे का केलं असा प्रश्न आता सर्वांना पडतोय. तर या प्रश्नाचं जर आपण उत्तर शोधलं तर त्यामागे उन्मेष पाटलांची समयसूचकता आपल्याला दिसून येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्मेष पाटलांना खासदारकीची दुसऱ्यांदा संधी नाकारण्यामागे मंगेश चव्हाणांचा मोठा हात असल्याची उन्मेष पाटलांची भावना आहे. 2014मध्ये जेव्हा उन्मेष पाटील पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस मंगेश चव्हाणांनी खूप मदत केली होती, एका मित्राप्रमाणे ते त्यांच्या पाठीशी उभे राहिले होते. परंतु नंतर ज्यावेळेस 2019मध्ये उन्मेष पाटलांना खासदारकीची संधी मिळाली त्यावेळेस मात्र मंगेश चव्हाण आणि उन्मेष पाटील यांच्यातील संबंध ताणले गेले आणि 2019मध्ये जेव्हा मंगेश चव्हाण आमदार झाले तेव्हापासून दोघांमध्ये टोकाचं वैर होतं. हे सुरुवातीला जवळचे मित्र मानले जात होते, पण नंतरच्या काळात दोघांमध्ये अबोला वाढला, दोघांमधलं अंतर देखील वाढलं. स्थानिक पातळीवरच्या राजकारणात दोघांमध्ये तीव्र मतभेद उमटल्याचं देखील जिल्ह्याने पाहिलं आहे. आणि या निमित्ताने उन्मेष पाटलांचा आता जो पत्ता कापण्यात आला यामागे मंगेश चव्हाणांचाच हात आहे हे आता उन्मेष पाटलांनी ओळखलं होतं. त्यामुळे उन्मेष पाटील गेल्या 6 महिन्यापासून चाळीसगाव विधानसभेवर त्यांचं लक्ष केंद्रित होतं, कारण गेल्या वर्षभरापासून उन्मेष पाटलांचा पत्ता कापला जाईल अशी जी चर्चा होती ही चर्चा उन्मेष पाटलांनी सुरुवातीला गांभीर्याने घेतली नाही. मात्र ज्यावेळेस त्यांना पक्ष नेतृत्वाकडूनच असे उमेदवारी कापण्याचे संकेत मिळू लागले त्यावेळेस मात्र उन्मेष पाटलांनी थोडा सावध पवित्रा घेतला आणि त्यांनी आपल्याला पुन्हा एकदा चाळीसगाव विधानसभेवर लक्ष केंद्रित करावं लागेल या अनुषंगाने त्यांनी विचार करायला सुरुवात केली. याचंच उदाहरण जर द्यायचं झालं तर 2 महिन्यांपूर्वी उन्मेष पाटलांनी भाजपने जे हिंदुत्ववादी विचार पेरण्यासाठी आणि हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी जे काही बाबाबुवांचे कार्यक्रम सुरू केलेले होते त्याच अनुषंगाने उन्मेष पाटलांनी पंडित प्रदीप मिश्रा यांचं शिवमहापुराण कथेचं देखील चाळीसगावमध्ये आयोजन केलेलं होतं. त्याच वेळेस अशी चर्चा होती की उन्मेष पाटील हे विधानसभेच्या अनुषंगाने तयारी करतायत. विरोधकांना नामोहरम करण्यासाठी भाजपकडून CBI असेल, ED असेल यासारख्या केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा विरोधकांच्या मागे लावला जातो.
ती जोखीम उन्मेष पाटील पत्करणार नव्हते, म्हणून त्यांनी कदाचित करण पवारांना पुढे केलं असावं. कारण ज्यावेळेस भाजपचं तिकीट जाहीर झालेलं नव्हतं, उन्मेष पाटलांना तिकीट जाहीर होईल की नाही याची चर्चा होती, त्यावेळेलाच उन्मेष पाटलांच्या मागचं एक कथित गुन्ह्याचं प्रकरण समोर आलेलं होतं आणि या संदर्भातील तक्रार देखील छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांकडे करण्यात आलेली होती आणि या तक्रारीच्या अनुषंगाने उन्मेष पाटलांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं गेलं, पण उन्मेष पाटलांचा पत्ता कापण्यात आला आणि परत ते प्रकरण शांत झालं. म्हणून उन्मेष पाटलांनी कदाचित खासदारकीची उमेदवारी नाकारली असावी अशी एक चर्चा आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्मेष पाटील, मंगेश चव्हाण आणि करण पवार हे अतिशय एकमेकांचे चांगले मित्र होते. म्हणजे मी होते हा शब्द याच्यासाठी वापरतो कारण आता त्यांच्यामध्ये टोकाचे मतभेद आहेत. उन्मेष पाटील आणि करण पवार हे आता मंगेश चव्हाणांपासून पूर्णपणे अलिप्त झालेले आहेत, ते दुसऱ्या पक्षात आता सामील झालेले आहेत. त्यामुळे 2019मध्ये ज्याप्रमाणे करण पवारांनी उन्मेष पाटलांना खासदारकीसाठी मदत केली, या मदतीची परतफेड करण्यासाठी उन्मेष पाटलांनी आपल्या मित्रासाठी खासदारकीची उमेदवारी त्यांनी नाकारली असावी अशी देखील चर्चा सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस उन्मेष पाटील भाजपचे खासदार होते आणि सुरुवातीच्या काळाला शिवसेनेत बंड झालेलं नव्हतं, त्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता असताना उन्मेष पाटलांनी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, इतर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील, या प्रश्नांसंदर्भात आवाज उठवताना महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टोकाची टीका केलेली होती. त्यामुळे jalgaon जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे तत्कालीन जे स्थानिक नेते होते ते उन्मेष पाटलांवर प्रचंड नाराज होते आणि अशी नाराजी आता निवडणुकीच्या माध्यमातून जर बाहेर निघाली असती तर उन्मेष पाटलांना मोठ्या फरकाने पराभव पत्करावा लागला असता, याचीही जाणीव उन्मेष पाटलांना असेल. त्यामुळे त्यांनी आपल्याऐवजी करण पवारांना या ठिकाणी पुढे केलं आहे. आणि करण पवारांना पुढे करताना इथं दोन शक्यता आहेत, कारण करण पवार हे नाव वाटतं तेवढं सोपं नाही आहे. आतापर्यंत त्यांनी भाजपच्या निवडणुकीची पूर्ण जबाबदारी पडद्याआडून सांभाळलेली होती आणि ती जबाबदारी यशस्वीरित्या त्यांनी सांभाळली, म्हणून भाजपचे जे जे उमेदवार राहिले म्हणजे मग AT Patil असतील, उन्मेष पाटील असतील, यांना मोठ्या मताधिक्याच्या फरकाने निवडून आणण्यात करण पवारांचा मोलाचा रोल राहिलेला आहे. हे करण पवार नेमके कोण आहेत असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. तसं पाहायला गेलं तर करण पवार हे भाजपचे पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि पारोळा एरंडोल विधानसभेचे ते क्षेत्रप्रमुख होते. करण पवार हे एका मोठ्या राजकीय घराण्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यांचे आजोबा भास्करराव पाटील हे माजी आमदार होते. त्यांचे काका राष्ट्रवादीचे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील हे देखील मोठे राजकीय नेते मानले जातात आणि करण पवार हे स्वतः पारोळा नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते. त्यांचे वडील बाळासाहेब पवार हे जिल्हा परिषदेचे सदस्य देखील राहिलेले आहेत. त्यामुळे करण पवार हे मोठ्या राजकीय घराण्यातून प्रतिनिधित्व करतात. मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि jalgaon loksabha मतदारसंघ जो आहे तो मराठा बहुल मानला जातो. या ठिकाणी मराठा समाजाची मतं ही निर्णायक आहेत आणि करण पवार हा नवा चेहरा, कुठलाही डाग नसलेला चेहरा आहे. त्यामुळे हे नाणं खणखणीत चालेल असा विश्वास ठाकरे गटाला देखील होता. त्यामुळे ठाकरेंनी पक्षात आल्या आल्या त्यांना या ठिकाणी उमेदवारी बहाल केलेली आहे. आता स्मिता वाघांसाठी jalgaonचं मैदान हे तेवढं सोपं नाही आहे, कारण करण पवारांसारखा चेहरा त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. करण पवार भाजपचे अत्यंत जवळचे होते. भाजपचे सगळे खाच खळगे त्यांना माहिती आहेत, भाजपची रणनीती त्यांना माहिती आहे. त्याचा फायदा आपसुकच ठाकरेंना करून घ्यायचा होता, म्हणून त्यांनी करण पवारांना या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि आता येणाऱ्या काळामध्ये करण पवारांना फक्त ठाकरे गटाचाच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस असा महाविकास आघाडीची ताकद त्यांना मिळणार आहे. त्यामुळे भाजपला या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर ताकद लावावी लागणार आहे. jalgaon loksabha मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, पण या मतदारसंघात भाजपच्या ताकदीपेक्षा जी सर्वात जास्त चर्चा होते ते पक्षांतर्गत धुसफूसची. कारण या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद असली तरी एकमेकांमध्ये कुठेही ट्युनिंग जुळत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पदाधिकाऱ्यांमधलं ट्युनिंग जे आहे ते काहीसं जुळत नसल्याची स्थिती असते. मी असं का म्हणतोय याचा जर आपण इतिहास थोडा पडताळून पाहिला तर 2008मध्ये जेव्हा या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि 2009मध्ये पहिल्यांदा निवडणूक लागली तर या मतदारसंघातून AT पाटलांना तिकीट देण्यात आलं आणि ते लाखांच्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर भाजपने पुन्हा एकदा 2014 ते 19साठी AT पाटलांना तिकीट दिलं. परत AT पाटलांनी विक्रमी मताधिक्याने या ठिकाणी विजय मिळवला. पण AT Patil ज्यावेळेस हॅट्रिक करतील असं वाटत असतानाच AT पाटलांचा पत्ता कापण्यात आला आणि त्या ठिकाणी स्मिता वाघांना उमेदवारी देण्यात आली. स्मिता वाघांना उमेदवारी मिळाली, त्या प्रचाराला लागल्यात, त्यांनी प्रचार सुरू केला, परंतु नेमकी त्याचवेळी पुन्हा माशी शिंकली आणि तिकीट कापण्याचा जो फॉर्म्युला होता तो पुन्हा या ठिकाणी कायम राहिला. स्मिता वाघांचं तिकीट कापण्यात आलं, त्यांना ऐनवेळी थांबवण्यात आलं आणि त्या ठिकाणी उन्मेष पाटलांना संधी देण्यात आली. हे तेच उन्मेष पाटील होते जे त्यांनी 2014मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना आमदारकी बहाल करण्यात आलेली होती. परंतु 2019मध्ये त्यांना आमदारकीवरून थेट प्रमोशन देण्यात आलं आणि त्यांना खासदारकीसाठी प्रमोट करण्यात आलं. उन्मेष पाटील देखील 4.25 लाख मतांच्या मताधिक्यांनी ते विजयी झाले. पण उन्मेष पाटील यांनी गेल्या 5 वर्षाच्या काळात शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील यांच्यासाठी चांगलं काम केलं. एक हुशार चेहरा म्हणून त्यांनी आपली ओळख बनवण्यात त्यांना यश आलं. दुसऱ्यांदा त्यांना संधी मिळेल असं वाटत असतानाच परत एकदा या ठिकाणी तिकीट कापण्याचा सिलसिला भाजपने जारी ठेवला आणि उन्मेष पाटलांना थांबवलं आणि गेल्या वेळी ज्यांना थांबवण्यात आलेलं होतं त्या स्मिता वाघांना आता तिकीट देण्यात आलं. पण उन्मेष पाटलांचा पत्ता कापण्यात आल्यानंतर ज्या काही आता राजकीय घडामोडी घडल्यात त्यामुळे भाजपला हे मैदान सोपं नाही आहे अशी चर्चा आहे. या ठिकाणी भाजप उमेदवार बदलू शकते अशी एक चर्चा आहे. कारण जेव्हा स्मिता वाघांचं तिकीट जाहीर झालं तेव्हा त्यांना प्रचंड विरोध पदाधिकाऱ्यांचा सुरू होता, भाजपच्याच पदाधिकाऱ्यांचा तो विरोध होता. त्यामुळे भाजपने अंतर्गत सर्वेक्षण सुरू केलं. या सर्वेक्षणात पण स्मिता वाघांना कमी मार्क्स मिळत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे भाजप आता फॉर्म भरण्याला बराच अवधी आहे, त्यामुळे स्मिता वाघांचा पत्ता कापेल की काय अशी पुन्हा एकदा परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आता जर समजा स्मिता वाघांचा पत्ता कापला तर या ठिकाणी मंगेश चव्हाणांना रिंगणात उतरवलं जाऊ शकतं अशी ही एक चर्चा आहे. आता नेमकं भाजप काय खेळी करते ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावेळच्या निवडणुकीत उमेदवार कोण असेल या संदर्भात भाजपमध्ये प्रचंड उत्सुकता होती आणि प्रचंड अनागोंदी देखील होती. कारण jalgaon जिल्ह्यातले जे मातब्बर नेते मानले जातात गिरीश महाजन हे एका वेगळ्या नावासाठी आग्रही होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गिरीश महाजनांनी राज्याचे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचे पुतणे रोहित निकम यांचा भाजप प्रवेश घडवून आणला आणि ज्यावेळेस रोहित निकम भाजपमध्ये दाखल झाले त्यावेळेस ते सुरुवातीपासूनच सांगत होते की मला लोकसभेची उमेदवारी करायची आहे, मतदारसंघ जरी निश्चित नसला तरी मी लोकसभा लढवायला इच्छुक आहे, पक्षाने संधी दिली तर मी निश्चित लढवेल असं ते सांगत होते. तिथूनच खऱ्या अर्थाने उन्मेष पाटलांचा पत्ता कापण्याची फिल्डिंग लागल्याचं देखील बोललं जात होतं. नंतर मग रोहित निकम हे भाजपमध्ये पूर्णपणे सक्रिय झाले. मग नेत्यांचे वाढदिवस असो, नेत्यांचे दौरे असो, भाजपचे कार्यक्रम असो, यांच्या जाहिराती देखील ते मोठ्या प्रमाणावर करत होते. म्हणजे भाजपचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांच्यापेक्षा जास्त जाहिराती हे रोहित निकम करत होते. त्यामुळे रोहित निकम खरंच jalgaon लोकसभेचे उमेदवार असतील का अशी देखील चर्चा असायची. परंतु नंतरच्या काळामध्ये उन्मेष पाटलांनी देखील आपली उमेदवारी सेव्ह करण्याच्या अनुषंगाने खूप प्रयत्न केले, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही. गिरीश महाजन असतील, मंगेश चव्हाण असतील हे रोहित निकमांच्या नावासाठी खूप आग्रही होते. वरपर्यंत त्यांनी हे नाव कायम ठेवलेलं होतं. म्हणजे लोकसभा निवडणुकीचे तिकीट जाहीर होण्याच्या काही दिवस आधी भाजपने आपले पक्षनिरीक्षक प्रवीण दरेकर आणि अहिर यांना या ठिकाणी चाचपणी करण्यासाठी पाठवलं होतं. त्यावेळेस गिरीश महाजन असतील, मंगेश चव्हाण असतील यांनी आपल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना रोहित निकम आणि स्मिता वाघांचं नाव सर्वांनी सांगायचं अशी सक्त ताकीद दिल्याची देखील चर्चा आहे.
त्यामुळे उन्मेष पाटील समर्थक जे बोटावर मोजण्या एवढे होते त्यांनी उन्मेष पाटलांचं नाव दिलं. उन्मेष पाटलांचं तिकीट कापायला पोषक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. नंतर मात्र असं झालं की ज्यावेळेस पार्लमेंटरी बोर्डाने यादी जाहीर करण्याचा निर्णय घेतला त्या ठिकाणी मात्र संघशक्ती कामाला आली आणि एक भाजपमध्ये जी पॅरलल यंत्रणा काम करते त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा देखील मोलाचा वाटा असतो असं बोललं जातं. स्मिता वाघ या देखील लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होत्या. 2019मध्ये जेव्हा त्यांना संधी नाकारण्यात आलेली होती तेव्हापासून त्या आपल्यावरचा अन्याय कसा दूर होईल यासाठी भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे आपली भूमिका त्या वारंवार मांडत होत्या. आणि नेमकी आता उन्मेष पाटलांचं तिकीट कापलं जाईल त्यामुळे ही आयती संधी त्यांच्यासाठी चालून आली आणि त्यांच्यासाठी जमेची बाजू म्हणजे त्या विद्यार्थी दशेपासूनच संघाशी जोडल्या गेलेल्या होत्या. विनोद तावडे असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध आणि जवळीक राहिलेली आहे. त्यामुळे साहजिकच या साऱ्या गोष्टींचा स्मिता वाघांना फायदा झाला. विनोद तावडेंच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी निश्चित झाली. भाजपने पार्लमेंटरी बोर्डाने हाच निकष या ठिकाणी लावला की जर समजा आपण उन्मेष पाटलांचं तिकीट कापतोय तर मग गेल्या वेळी परिवारातील स्मिता वाघांनाच आता आपण संधी देऊन ही त्यांची नाराजी दूर करूया असं पार्लमेंटरी बोर्डाने सांगितलं. त्यामुळे या ठिकाणी गिरीश महाजनांची देखील अडचण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ज्यावेळेस गिरीश महाजन ज्या रोहित निकमांच्या नावासाठी आग्रही होते, गिरीश महाजनांनी देखील ओळखलं की रोहित निकमांचं नाव हे पुढे करता येणार नाही, त्यामुळे त्यांना राज्य मार्केटिंग फेडरेशनवर बिनविरोध निवडून आणलं गेलं आणि त्यांना तिकडे उपाध्यक्षपदही बहाल करण्यात आलं. उन्मेष पाटील आणि करण पवारांनी भाजप सोडल्यानंतर आता ते ठाकरे गटात गेलेले आहेत. स्वतः करण पवार तिकडनं उमेदवारी करतायत. असं असलं तरी भाजप नेते मात्र jalgaon loksabha मतदारसंघात भाजपच्याच उमेदवाराचा विजय होईल असं छाती ठोकून सांगतायत. येणाऱ्या काळात भाजपचा हा दावा खरा ठरतो की ठाकरे गट या ठिकाणी मुसंडी मारतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.